मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावी तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या करणाऱ्याला तात्काळ फाशी द्या, अभियान प्रमुख संजीव कुमार. लातूर जिल्ह्यातील Udgir येथे उपजिल्हाधिकारी Udgir येथे बहुजन विकास अभियानाच्या वतीने घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन पुरोगामी महाराष्ट्राला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रात दररोज घडत आहेत. महिलांवर तर अत्याचार होत आहेत, मात्र आता लहान मुलांची देखील बलात्कार करून हत्या केली जाते. हे कृत्य अत्यंत क्रूर आहे. असे कृत्य करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशी देण्यात यावी, एकमुखी मागणी करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, भीम आर्मीचे पदाधिकारी, सर्व जातीचे पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रेम तोगरे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, भीमराव आळसपुरे, भीम आर्मीचे तालुका प्रमुख आकाश कस्तुरे, अमर मटके, खुशाल पाटील, गोरोबा थोरात, विठ्ठलराव गायकवाड, अक्षय सावंत, यावर खान, आसिफ शेख आदी उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गाव गावामध्ये एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेचा संबंध महाराष्ट्रामध्ये निषेध होत असताना, संबंध महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण चालू असताना आम्ही देखील या नीच घटनेचा जाहीर निषेध करावा या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने जाहीर निषेध करतो. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. त्या हरामखोराला आता तीन तीन वर्षाच्या मुली देखील पुरत नाहीत. महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झाले? त्या हरामखोरा तात्काळ फाशी झाली पाहिजे. अशा घटना महाराष्ट्रात दररोज होत आहेत. तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्षाच्या मुलावर देखील आज महाराष्ट्रामध्ये बलात्कार करतायत. त्या पुरोगामी महाराष्ट्रात लाजीरवाण्या घटना करतायत. म्हणून शासनाने, प्रशासनाने याची दखल घेऊन अशा हरामखोरावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तात्काळ त्याला फाशी झाली पाहिजेत. ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. त्या चिमुकलीचा काय दोष असेल? त्या चिमुकलीला चिरून मारण्यात आलं. एवढी क्रूर हत्या करण्यात आली की संपूर्ण महाराष्ट्रात मान शर्मेने खाली जात आहे. आणि अशा घटनेचा आम्ही सर्व बहुजन विकास अभियानच्या वतीने, Udgir हे सामाजिक चळवळीचं केंद्र आहे म्हणून सर्व संघटनेच्या वतीने, विविध सामाजिक पक्षाच्या वतीने या घटनेचा आम्ही तीव्र तीव्र निषेध करतो आहोत. जय हिंद.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.